विमोचन होत आहे आणि पाठोपाठ मधुकर आराधे हे बीएसपी मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये येतात. त्याचप्रमाणे उत्तम कांबळे हे कोल्हापूरचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि केपी मोडगरे साहेब आणि सहकारी पाठोपाठ हे झाल्याबरोबर गेलेले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदास केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्रीपदी माननीय रामदास आठवले साहेब यांची सलग तिसऱ्यांदा निवड झाल्यानिमित्तानं पुणे शहर रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आलेला आहे. मी आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये रामदास आठवले यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करावं.
तर या ठिकाणी आपण सर्वजण एवढा पाऊस असताना जरी किती जरी आला पुण्यामध्ये पाऊस तरी तुम्हाला या ठिकाणी येण्याची होती हौस. आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्यासाठी, घराघरातल्या गरीब माणसाला न्याय देण्यासाठी,
अरे तिथे कुठे थांबवला?
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी आणि आगाऊपणा करताय त्यांना नाचवण्यासाठी आपली जी चळवळ आहे या चळवळीच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. एक तर आपला समाज जो आहे तो समाज हा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो आहे. दलित समाजामध्ये हळूहळू शिक्षणाचं प्रमाण वाढत आहे. राजकारण आणि समाजकारण याची सांगड घालण्याचा प्रयत्न करू आपण ज्यांच्यावर अन्याय होतोय त्या अन्याय करणाऱ्यांना न्याय द्यायचा आहे.
हा जो सत्कार आहे, सत्कार तर आपण ठेवलेला आहे, पण माझ्या सत्कारापेक्षाही आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे आपण सगळे गेले अनेक वर्षांपासून माझ्या पाठीशी उभे राहिले. जय भीमचा नारा बुलंद करण्यासाठी मला आपण शक्ती दिली, त्यामुळे मला दिल्लीच्या तख्तावर जाण्याची संधी मिळाली. तिसऱ्यांदा मंत्रिपदावर जाण्याची संधी मिळाली. राज्यमंत्री का असेना परंतु ते आपल्याला मिळालं. अजून आपणाला आपला पक्ष व्यापक करायचा आहे. आपल्या पक्षाचे लोकसभेमध्ये काही लोक आपल्याला निवडून आणायचे आहेत. विधानसभेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये आपले लोक निवडून आणून आपली राजकीय ताकद जी आहे ती राजकीय ताकद आपल्याला उभी करायची आहे. राजकीय ताकद उभी करायची असेल तर आपली आर्थिक ताकद आपल्याला उभी करणं अत्यंत आवश्यक आहे. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक कुटुंबाकडे आपण लक्ष देऊन आपली चळवळ चालवली पाहिजे. ज्या कुटुंबावर सामाजिक अन्याय होतो त्याला सामाजिक न्याय दिला पाहिजे. ज्या कुटुंबावर आर्थिक अन्याय होतो त्याला आर्थिक न्याय दिला पाहिजे. ज्या मुलांवर, मुलींवर शैक्षणिक अन्याय होतोय त्यांना न्याय दिला पाहिजे. अशी न्यायाची प्रक्रिया मजबूत करणारं संघटन म्हणजे रिपब्लिकन पक्ष. पॅन्थरच्या काळामध्ये आम्ही आंदोलन उभी केली. सत्तेत असताना सुद्धा त्यावेळेला मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री जे होते ते मंत्री आपली कामं ऐकत होते, पण त्यापेक्षाही सत्तेवर आल्यानंतर मात्र कामाचा वेग वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. मोर्चे काढून आम्ही न्याय मिळवलेला आहे. झोपडपट्टीतल्या माणसाला न्याय देण्यासाठी आम्ही आवाज उठवलेला आहे. झोपडपट्ट्या डिमॉलिश केल्या तर आम्ही लोकांना सांगितलेलं आहे की जरी झोपड्या तोडल्या रात्री तर पुन्हा सकाळी त्या जागेवर झोपड्या उभ्या राहिल्या पाहिजे. आम्ही सगळे भारताचे लेकरं आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये जगण्याचा आम्हाला अधिकार आहे. रोटी, कपडा आणि मकान देण्याचं आश्वासन संविधानाने दिलेलं आहे. सरकार आम्हाला जागा देत नसेल, घरं देत नसेल तर आम्ही आमची झोपडी उभी केली तर त्यामध्ये कायदा पुढे आणून अनेक वेळेला झोपड्या तोडण्याचा प्रयत्न व्हायचा आहे. पण मानवतेच्या दृष्टिकोनातून पॅन्थरने चळवळ उभी केली. पॅन्थरचा जो आगडोंब होता तो आगडोंब हा जबरदस्त होता.
दलित पॅन्थर एवढी मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये गाजली, जगाच्या अनेक देशातले विद्यार्थी अभ्यास करण्यासाठी इथं आले. सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये मी राहत असताना ते सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये मला भेटायचे. अनेक देशाचे निमंत्रण मला आले. जपानमध्ये मी जवळजवळ एक महिनाभर त्या ठिकाणी होतो. इंग्लंडमध्ये असेल, अमेरिकेमध्ये असेल, बाबासाहेब आंबेडकरच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकले, कोलंबिया विद्यापीठामध्ये. त्या ठिकाणी मला अनेक वेळेला जाण्याची संधी मिळाली. ज्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले, त्या ठिकाणी अनेक वेळेला जाण्याची संधी मिळाली. बाबासाहेबांना बॅरिस्टर पदवी ज्या लंडनमध्ये मिळाली, त्या रूममध्ये त्या ठिकाणी जाण्याची संधी मला मिळाली. आणि त्या ठिकाणी अनेक लोक बॅरिस्टर झाले. पण लंडनमध्ये, इंग्लंडमध्ये राहणाऱ्या आंबेडकरवाद्यांनी आवाज उठवला आणि त्या ठिकाणी आंबेडकर रूम म्हणून त्या ज्या ठिकाणी बॅरिस्टरची पदवी त्यांना मिळाली, त्यामध्ये 10-12 लोकांचे फोटो आहे, त्यामध्ये बाबासाहेबांचा फोटो आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची रूम एकट्याचीच आहे. अनेक लोक शिकले, परंतु बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं विचार करत राहिले. बाबासाहेब आंबेडकर जे होते ते बाबासाहेब आंबेडकर फार लवकर आपल्यातून निघून गेले. तुमच्यासाठी विचार करत करत बाबासाहेब आंबेडकर रात रात्र जागत जागत अनेक पुस्तकं लिहित होते. या देशाचं संविधान ते लिहित होते, जागत होते. आणि या देशाचं संविधान असं असलं पाहिजे की या देशामधल्या सगळ्या जातीच्या धर्माच्या माणसांना एकत्र बांधलं पाहिजे. या देशातल्या माणसांना बांधणं फार अवघड होतं. सगळ्या समाजाला एकत्र आणणं फार अवघड होतं. 7-8 धर्माच्या लोकांना एकत्र आणणं फार अडचणीचं होतं. 5-6 हजार जातीचा देश आहे, या देशातल्या सगळ्या लोकांना एकत्र आणायचं कसं, हा फार मोठा संभ्रमाचा विषय होता. संविधान सभेने संविधान बनवलं, पण संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी रोखठोक भूमिका मांडली. दलितांना आरक्षण मिळालं पाहिजे भूमिका त्यांनी मांडली. कड्या कपारीमध्ये राहणाऱ्या आदिवासींना आरक्षण मिळालंच पाहिजे ही भूमिका त्यांनी आग्रहाने त्या ठिकाणी मांडली. राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रज सरकारला पटवून दिलं होतं की दलितांना वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. सेपरेट इलेक्टोरेट जे आहे ते सेपरेट इलेक्टोरेट दलितांना दिली पाहिजे, कारण त्यांच्यावर फार मोठे अन्याय होत आहे. पण आपल्याला माहित आहे की महात्मा गांधी ज्यावेळेला येरवडा जेलमध्ये होते, महात्मा गांधींनी हा विचार केला की जर दलितांना वेगळं आरक्षण मिळालं किंवा त्यांना सेपरेट इलेक्टोरेटचा अधिकार मिळाला तर हिंदू समाजामध्ये फूट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं महात्मा गांधी हे सुद्धा फार ऍक्टिव्ह होते. देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ त्यांच्या हातामध्ये होती. बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये देशाला कसं पुढे घेऊन जायचं, देशातल्या सगळ्या लोकांना एकत्र आणायचं कसं, जातीवाद कसा संपवायचा आणि जात, धर्म, भाषा, पंथ यापेक्षा देश कसा मोठा आहे ही भूमिका लोकांना कशी पटवून द्यायची यासाठी बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं लिहित होते. बाबासाहेब आंबेडकर आपली भाषणं करत होते. सगळ्या जगामध्ये आणि सगळ्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर फिरत होते ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनला वाढवण्यासाठी. आणि बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं आपल्यासाठी झिजत राहिले, आपल्यासाठी ते काम करत राहिले. जर बाबासाहेब आंबेडकर जर अजून एक 10, 15, 20 वर्ष आपल्यामध्ये राहिले असते तर या देशाचा पंतप्रधान तोच माणूस झाला असता. त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर या देशाचे पंतप्रधान झाले असते तर देशाला अजूनही फार मोठा न्याय मिळाला असता. लवकर निघून गेले बाबासाहेब. तुमचा विचार करत करत ते फार लवकर निघून गेले. त्या चळवळीमध्ये आपण कार्यकर्ते आहोत, पॅन्थरच्या चळवळीमध्ये आपण कार्यकर्ते आहोत, रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये आपण आहोत. अनेक गट आपल्या समाजामध्ये आहे. रोज एखादा गट स्थापन होतोय, कोणी एकत्र या एकत्र या म्हणून सातत्यानं प्रयत्न करतोय, पण सगळे नेते एकत्र येत नाहीये. एकाच कुटुंबामध्ये 2-2 3-3 गट आहे. भाऊ एका बाजूला, तीन भाऊ तीन बाजूला, भाऊ एका बाजूला, बाप एका बाजूला, दुसरा भाऊ एका बाजूला, अशी आपल्या घराघरामधली अवस्था आहे. आणि तेच म्हणतात की ऐक्य झालं पाहिजे. शहरा शहरामध्ये अनेक गट आपण स्थापन करतो आणि आपण म्हणतो ऐक्य झालं पाहिजे. आणि बौद्ध समाजाने हा विचार करणं त्यांना आवश्यक आहे की मातंग आहे, चर्मकार आहे, ढोर आहे, खाटीक आहे. या महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टच्या 59 जाती आहेत. पॅन्थरने दलित या शब्दाची व्याख्या ही ठरवली होती की जो माणूस सामाजिक आर्थिक शैक्षणिक मागासलेला आहे तो म्हणजे दलित. फक्त महार आणि मांग म्हणजे दलित नव्हे. ही व्यापक भूमिका पॅन्थरच्या काळामध्ये मांडण्यात आली, पण ती लोकांना समजली नाही. आता सुद्धा रिपब्लिकन पक्षाला पुढं जायचं असेल, स्वतःच्या बळावर काय लोक निवडून आणायचे असतील, युतीमध्ये आपण आहोतच, युतीमध्ये आपण आहोतच, पण मागायचं किती दिवस मागायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आपण आपला पक्ष बळकट केला पाहिजे. टाळ्या बाजून पक्ष बळकट करता येणार नाही, फोटो काढून पक्ष बळकट करता येणार नाही, स्टेजवर गर्दी करून पक्ष वाढवता येणार नाही. म्हणजे इतर पक्षामध्ये थोडी शिस्त असते, पण आपल्या पक्षामध्ये शिस्त आहे. पण ती आम्ही आहोत मस्त, आम्ही नेहमीच असतो मस्त, म्हणून आमच्यामध्ये नाही शिस्त.
ज्या ठिकाणी गर्दी करायला पाहिजे त्या ठिकाणी गर्दी नसते. आता इथे एवढे लोक उभे राहिलेले आहेत, आता स्टेजवर अशी गर्दी असते का? म्हणजे एवढे सगळे कार्यकर्ते तुमच्या उत्साह, चांगली गोष्ट आहे. उभा राहा, उभा राहा. तर आपण सर्वजण, आपण सगळे प्रामाणिक आहात. या चळवळीसाठी आपण खस्ता खाल्लेली आहे. माझ्यासारख्या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्याच्या पाठीशी आपण ताकदीने उभे राहिला. म्हणून तुम्हाला असं वाटतं की साहेबाला एकट्याला होता कामा नये, साहेबाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. तुम्ही माझ्या पाठीमागे आहात, तुम्ही आहात म्हणून मी दिल्लीमध्ये आहे. माझी ताकद आहे म्हणजे ती आपली ताकद आहे. आपण घराघरामधली माणसं, वस्ती वस्तीमधली माणसं, शहरा शहरामधली माणसं, गावागावामधली माणसं माझ्या पाठीशी उभी राहिली. बहिणी माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या, तरुण माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यांचे आई वडील भाऊ माझ्या पाठीशी उभे राहिले. म्हणून मला हा पल्ला गाठता आला. त्यामुळे आंबेडकरी चळवळ जी आहे आपल्याला मजबूत करायची आहे, रिपब्लिकन चळवळ आपल्याला मजबूत करायची आहे. ऐक्य होत असेल तर आम्ही तयार आहोतच आहोत, पण ऐक्य म्हणजे सगळ्यांचं ऐक्य असलं पाहिजे. त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर आले पाहिजे, पवार सर पाहिजे, सगळेच पाहिजे. आणि सगळे एकत्र येत असतील तर माझी हरकत नाही आहे. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे रोज गडबाजी करतात, ते म्हणतात एकत्र आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. त्यामुळे असं ऐक्य होणार नाही आहे. समाजाचं ऐक्य आपल्याला हवं आहे. नेत्यांचं ऐक्य होत नसेल तर समाजाचं ऐक्य करण्यासाठी आपल्याला धडपडलं पाहिजे. स्वतःच्या बळावर आपल्याला काय लोक निवडून आणले पाहिजे, मी अगोदर आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला आपली ताकद वाढवायची आहे. फक्त दलितांच्या मतावरती आपल्याला निवडून येता येणार नाही. सगळ्या दलितांच्या 59 जाती जरी आपण एकत्र आणल्या तरी सुद्धा आपल्याला निवडून येता येणार नाही. त्यासाठी आपल्याला ओबीसीना सोबत घ्यावं लागेल, अल्पसंख्याकांसोबत घ्यावं लागेल. जनरल कॅटेगरीमध्ये मराठा आहे, बहुजन आहे, इतर आहे, अशा लोकांना आपल्याला पक्षामध्ये आणावं लागेल. जैन समाज आहे, शीख समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, हिंदू समाज आहे, बौद्ध समाज तर आहेच आहे. अशा सगळ्या समाजाच्या लोकांना एकत्र आणण्याचं जे एक प्लॅनिंग आहे ते आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तशा पद्धतीचं प्लॅनिंग आपण करण्यासाठी आता जो मेळावा माझ्या सत्कारापेक्षा आहे, आपण सगळे आज एवढ्या पावसामध्ये आपण एकत्रित आलेलो आहोत. बाबासाहेबांच्या चळवळीला न्याय द्यायचा आहे. बाबासाहेबांची चळवळ ही प्रगल्भ करायची आहे, व्यापक करायची आहे, रिपब्लिकन पक्ष व्यापक करायचा आहे. आणि मला माझ्या या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये सर्व देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पक्ष पोचलेला आहे. अंदमान निकोबारमध्ये आपला पक्ष गेलेला आहे. त्यानंतर लक्षद्वीपमध्ये आपला पक्ष स्थापन होणार आहे. त्यानंतर सगळ्या मणिपूर असेल, नागालँड असेल, मिझोराम असेल, सिक्कीम असेल, अरुणाचल प्रदेश असेल, मेघालय असेल, आसाम असेल, अशा सगळ्या राज्यामध्ये आपल्या पक्षाच्या शाखा आहेत. त्यामुळं नॉर्थ ईस्टमध्ये कधीच पूर्वी रिपब्लिकन पक्ष नव्हता. त्या ठिकाणी बहुजन समाज पक्ष येत नाही, पण या पट्ट्याचा पक्ष मात्र त्या ठिकाणी आहे. त्यामुळं आपण सगळे माझ्या पाठीशी आहात. त्यामुळे आपल्याला ज्या सरकारी योजना त्या सरकारी योजनांचा फायदा उठवायचा आहे.
1 कोटीचं, 2 कोटीचं, 10 कोटीचं, 50 कोटीचं, 100 कोटीचं कर्ज आपल्याला घ्यायचं आहे. सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला उतरायचं आहे. छोट्या मोठ्या जे उद्योग आहेत ते आपण सुरू करायचे आहे आणि झोपडपट्टीतल्या माणसाला फक्त घर कसं मिळेल, बेरोजगाराला रोजगार कसा मिळेल, विधवा महिलांना न्याय कसा मिळेल, या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे आणि त्यासाठी मी आपल्यासोबत आहे. मुंबई दिल्लीमध्ये कुठली कामं असतील, मुंबईची कुठली कामं असतील, त्यासाठी माझ्याकडून आपल्याला नेहमीच माझा प्रयत्न असतो. एका दिवसाला मी 18-18 तास लोकांना भेटत असतो, लोकांसाठी फोन करत असतो, पत्र देत असतो. दररोज माझे कुठल्या तरी कुठल्या राज्यामध्ये दौरे असतात. त्यामुळे आपण सगळे माझ्या पाठीशी आहात, म्हणूनच मला हे सगळं सगळ्या ठिकाणी फिरण्याची संधी मिळालेली आहे. नरेंद्र मोदी यांना माहीत आहे की रिपब्लिकन पक्षाची ताकद साऱ्या देशामध्ये आहे. आमचा पक्ष छोटा पक्ष आहे, परंतु आमचा पक्ष देशभरामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या त्या निवडणुकीमध्ये नक्कीच आमची जी महायुती आहे ही महायुती आमचा विचार करेल, आम्हाला 10 ते 12 जागा देईल. आमच्या लोकांना कुठंतरी म्हणजे काय आमच्या लोकांना व्हाईस चान्सलर आहे, रजिस्ट्रारची पदं आहे किंवा असोसिएट प्रोफेसर्स आहे किंवा अशा अनेक ठिकाणी ज्या जागा आहे त्या जागेवर सुद्धा आम्हाला संधी देण्याचा प्रयत्न करतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. त्यामुळे आज इथं संजय सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली असा कार्यक्रम झालेला आहे. बाकीचे शैली चव्हाण वगैरे आमचा दुसरा ग्रुप काही आला नाही, अशी या ठिकाणी ग्रुपबाजी करणं बरोबर नाही आहे. आपला नेता या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यांनी आलं पाहिजे. काय वाद असतील तर मला तर सांगितले पाहिजे आणि आपण अशा वेळेला सगळ्यांनी एकत्रितपणे पुढे जायचं आहे. माझं संजय सोनवणेला नम्र विनंती आहे की त्यांनी सगळ्यांना एकत्रित बोलावून, त्यांनी वाडेकर आहेत, बाकी सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सगळ्यांना एकत्रित बोलावून त्यांनी हा वाद मिटवला पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून आपल्याला पुढे जायचं आहे. मंचकावर सगळे या ठिकाणी आलेले आहेत, सगळे धर्मगुरू या ठिकाणी आलेले आहेत, RPI सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, शरणकुमार लिंबाळे या ठिकाणी आहेत, बाकी जे इतर आपले सगळे धर्मगुरू या ठिकाणी आलेले आहेत, पत्रकार अरुण खोरे या ठिकाणी आलेले आहेत आणि RPI सगळे नेते या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आपण सगळे या ठिकाणी आलात. आपला राजा शायरी या ठिकाणी आलेला आहे, आपण सगळे आलेले आहात. विजय एकरे या ठिकाणी आलेले आहेत, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.